नमस्कार सर्वांना, जय श्रीराम. आज मी तुम्हाला एक खूप सुंदर ठिकाणी घेऊन आली आहे, कल्याणमधल्या गौरीपाडा तलावाच्या काठावर. खरं सांगायचं तर आजची सकाळ इतकी छान आहे ना की मला वाटलं तुमच्याशी बोलावं आणि हे सगळं दाखवावं. बाहेर पडल्यावर जाणवतंय थंडी चांगलीच जाणवते, अंगावर शहारे येत आहेत, पण या थंडीत मजा येते ती या कोवळ्या उन्हाची. बघा ना, सूर्यदेवता नुकतेच वर आलेत आणि त्यांचं हे सोनेरी ऊन किती छान दिसतंय. हे ऊन अंगाला लागल्यावर एक वेगळंच फ्रेश वाटतं. तलावाचं पाणी एकदम शांत आहे, अजून फारशी गर्दी नाही आहे. काही लोक फक्त फिरायला आले आहेत. हे शांत वातावरण आणि त्यात पक्ष्यांचा किलबिलाट खरंच खूप भारी वाटतंय. आपण नेहमी घाई गडबडीत असतो, कामात असतो, पण कधीतरी असं निसर्गाच्या जवळ यावं. ही सकाळ मला खूप ऊर्जा देते. मला वाटतं तुम्हीसुद्धा कधीतरी असं शांत ठिकाण शोधा आणि थोडा वेळ स्वतःसाठी द्या, खूप छान वाटेल. या ठिकाणी आल्यावर असं वाटतं की शहरातल्या धावपळीतून थोडा ब्रेक घ्यावा. हे जे शांत वातावरण आहे ना, ते मनाला खूप सुखावतं. मला वाटतं अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्येच खरा आनंद असतो. हे ठिकाण खूप शांत आहे आणि मला खूप आवडलं. म्हणून मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तुमच्या शहरात किंवा तुमच्या घराच्या जवळ गौरीपाडा तलावासारखं असं एखादं शांत आणि सुंदर ठिकाण आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. निसर्गाचा आनंद घ्या, स्वतःची काळजी घ्या. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कल्याणमधील गौरीपाडा तलावाची एक शांत आणि थंडगार सकाळ दाखवत आहे. थंडी आणि त्यात कोवळ्या उन्हाची मजा कशी वाटते हे शेअर केलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.